मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आज महायुती सरकारची नवीन वर्षातील आणि खातेवाटप झाल्यानंतरची पहिली मंत्रिमंडळ बैठक पार पडली. खातेवाटप झाल्यानंतर मुंबईत होणारी ही पहिलीच बैठक असल्यामुळे सर्वांच्या नजरा याकडे लागल्या होत्या. खातेवाटप होऊन आठवडा झाला तरीसुद्धा अजूनपर्यंत काही मंत्र्यांनी आपला पदभार स्वीकारलेला नसल्यामुळे ही बैठक महत्त्वाची होती. आजच्या या बैठकीत एक गोष्ट प्रकर्षाने दिसून येत होती ती म्हणजे वाल्मिक कराड प्रकरणात आरोपांचे धनी ठरलेले धनंजय मुंडे हे देखील या बैठकीला हजर होते. या मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत कोणत्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली आणि कोणते निर्णय घेण्यात आले जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज दुपारी साधारणपणे 12च्या सुमारास झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा झाली. यात प्रामुख्याने शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते हे देण्याकरता मुंबई बँकेत वैयक्तिक खातं उघडण्यास वित्त विभागाने परवानगी दिली आहे. पण मुंबई बँक हे भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांच्याशी संबंधित असल्यामुळे विरोधी पक्षाकडून त्यावर टीकेची झोड उठण्याची शक्यता आता नाकारता येणार नाही. हा पहिला मुद्दा होता. याचबरोबर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतील महत्त्वाचे कोणते निर्णय घेतले गेले ते पण आता जाणून घेऊयात. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 या कलमाअंतर्गत 220 मध्ये आकारी पडीक जमिनीच्या संदर्भात असलेल्या तरतुदीमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय हा महसूल विभागाने घेतलेला असल्याचं सांगण्यात येत आहे किंवा समजत आहे, तशा बातम्या येत आहेत. दुसरा मुद्दा, शासकीय कर्मचाऱ्यांचं वेतन आणि भत्ते देण्याकरता मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेत वैयक्तिक खातं उघडण्यास तसेच महामंडळ सार्वजनिक उपक्रम यांच्याकडील अतिरिक्त जो निधी होता तो निधी गुंतवणुकीस प्राधिकृत करण्यास परवानगी देखील देण्यात आलेली असल्याचं माहिती ही वित्त विभागाकडून देण्यात आलेली आहे. आज प्रवीण दरेकर यांच्यातर्फे सरकारचं आभार व्यक्त करण्यात आलं.
शासनाच्या यादीवर मुंबई जिल्हा बँकेला घेऊन त्या बँकेत आता व्यवहार करण्याची परवानगी शासनाने दिल्याबद्दल प्रवीण दरेकर यांनी शासनाचे आभार व्यक्त केले आहेत किंवा मानले आहेत. ज्या जिल्हा बँकांना सलग अवर्ग प्राप्त आहे त्यामुळे शासनाच्या व्यवहारांना या बँकेत परवानगी असते किंवा व्यवहार करायला परवानगी असते. या नियमात मुंबई जिल्हा बँकेत असल्यामुळे अनेक सरकारी योजनांना, उपक्रमांना मुंबई जिल्हा बँकेची मदत झाली असल्याचं देखील दरेकर यांनी आज पत्रकारांना सांगितलं. याचबरोबर शासनाच्या लाडक्या बहिणींची 70,000 झिरो बॅलन्स अकाउंट्स काढण्याचं काम राज्यात एकट्या जिल्हा बँकेनं एकही रुपया न घेता केले ते म्हणजे मुंबई जिल्हा बँक. तसंच गिरणी कामगारांना कुठलंही मॉर्गेज न घेता मदत केली. माथाडी कामगार, शिक्षक, पोलीस अशा विविध घटकांनाही मदत केली असल्याचं दरेकर यांनी सांगितलं. आजच्या बैठकीमध्ये ह्या गोष्टी त्यांनी आवर्जून सांगितलेल्या असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मात्र आत्तापर्यंत ही बँक शासनाच्या यादीवर नसल्याने त्यांना गती मिळत नव्हती अशी माहिती देखील दरेकरांनी दिली. हे असे निर्णय आजच्या बैठकीत घेतले गेले आहेत. असेच रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.